अनलासूर आणि दुर्वांचे रहस्य. प्राचीन काळी जेव्हा पृथ्वीवर ऋषीमुनी तपश्चर्येत लीन असत, तेव्हा अनेक आसुरी शक्ती त्यांना त्रास देत असत. श्री गणेशाने आपल्या पराक्रमाने अनेक राक्षसांचा संहार करून ऋषींच्या जीवनातील क्लेश बरेच कमी केले होते, पण अजूनही काही दुष्ट शक्ती शिल्लक होत्या. यातीलच एक होता अनलासूर. अनलासूर म्हणजे जणू साक्षात अग्नीचा डोंब. त्याचे सहकारी त्याला सतत चेतवत असत, त्याची स्तुती करत असत आणि त्यामुळे त्याचा अहंकार आणि जोर वाढत असे. त्याचे डोळे नेहमी आगीच्या ज्वाळांनी प्रदीप्त असत आणि तोंडातून धुराचे लोट बाहेर पडत. जो कोणी त्याच्या दृष्टीस पडे तो भस्मसात होऊन जाई. त्याच्या जवळ जाण्याची कोणाची हिंमत नव्हती, कारण जवळ गेलेला तात्काळ पळून निघत असे. या दुष्ट राक्षसाने अनेक घनदाट जंगले जाळून खाक केली होती. शेतातील हिरवीगार पिके, निष्पाप जनावरे, पशुपक्षी आणि अगदी माणसेही त्याच्या क्रोधाला बळी पडत आणि त्यांची राख होऊन जात असे. श्री गणेशाने यापूर्वी मारलेल्या राक्षसांचा सूड घेण्याची तीव्र इच्छा अनलासुराला होती. तो श्री गणेशाला शोधत होता, त्याचा पाठलाग करत होता, पण श्री गणेश त्याच्या हाती लागत नव्हते. गणेशाचे लहान रूप धारण केलेला उंदीरही त्याला चकवून नेत असे. हे पाहून अनलासूर अधिकच चिडत असे. अनेक दिवस हा लपंडावाचा खेळ सुरू होता, पण अनलासुराचे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरत होते. शेवटी श्री गणेशाने आपले मोठे रूप धारण केले. अनलासुराने जेव्हा गणेशाचे हे विशाल रूप पाहिले, तेव्हा त्याची बोबडी वळली. तो पुरता घाबरून गेला. श्री गणेशाने जराही वेळ न लावता त्या विशाल राक्षसाला जणू सुपारी खावी इतक्या सहजतेने आपल्या मुखात गिळून टाकले. अनलासुराला गिळल्यावर गणेशाला तात्काळ आराम मिळाला खरा, पण त्याच्या शरीरात मात्र भयंकर आग उत्पन्न झाली. ती इतकी तीव्र होती की कोणत्याही उपायाने ती थांबत नव्हती. इंद्राने अमृत शिंपडले, विष्णूने कमळ दिले, पण काहीही उपयोग झाला नाही. गणेशाच्या देहाची आग कमी होत नव्हती. तेव्हा सर्व देव आणि ऋषी चिंतेत पडले. शेवटी हजारो ऋषींनी प्रत्येकी 21 दुर्वांची जुडी गणेशाच्या मस्तकावर वाहिली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे दुर्वा ठेवताच गणेशाच्या अंगाची आग शांत झाली. त्याला खूप बरे वाटले. या प्रसंगाने प्रसन्न होऊन श्री गणेश म्हणाले, जो भक्त मला रोज 21 दुर्वांची जुडी वाहील त्याची सर्व संकटे दूर करीन आणि त्याचे नेहमी कल्याण करीन. तेव्हापासून भक्तगण मोठ्या श्रद्धेने आणि प्रेमाने गणपतीच्या पूजेत दुर्वा अर्पण करतात. दुर्वा केवळ गणेशाला प्रिय नाहीत, तर त्या संकटमोचन आणि कल्याणाचे प्रतीक बनल्या आहेत.